घेतील. पण मी नागरिकांना आवाहन करतो की ही एक इमर्जन्सी आहे, ही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झालेली आहे, हा एक अपघात आहे. पुलाचं काम करताना काही पाणी आढळल्यामुळं कराड शहराला मुख्य पाणी पुरवठा करणाऱ्या वाहिन्या, दोन सहाशे मिलीमीटरच्या वाहिन्या ज्या नदीपात्राच्या खालून पुरून त्या कराड शहराकडे जात होत्या, त्या वाहिन्या वाहून गेलेल्या आहेत पुराच्या प्रवाहामुळे आणि त्या वाहिन्या पुन्हा प्रस्थापित करण्याचं काम करावं लागेल. त्याला वेळ लागेल, कारण ते नदीच्या या पावसाळ्याच्या पुराच्या दिवसामध्ये ते करता येणार नाही आणि त्यामुळे पर्यायी नॅशनल हायवे अथॉरिटीनं त्यांची परवानगी देऊन जो नवीन कृष्णा पूल आहे त्या कृष्णा पुलावरून एक तात्पुरती पाईपलाईन प्रस्थापित करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. त्याचं डिझाईन वेट वगैरे काढायचं नॅशनल हायवे अथॉरिटीने मान्य केलेलं आहे आणि नव्या पंपिंग स्टेशनची पर्यायी तात्पुरती पर्यायी व्यवस्था कृष्ण नवीन कृष्णा पुलावरून करण्याकरताही प्रयत्न चाललेले आहेत. अशा पाच सात ठिकाणचे पर्याय चालू आहेत, पण सर्वात हक्काचा हुकमी पर्याय म्हणजे जी जुनी पाणीपुरवठा योजना आहे ती कार्यान्वित करून एक जवळजवळ साठ सत्तर टक्के पाणीपुरवठा प्रस्थापित करणे, त्याला टँकरनी पाणी पाण्याची जोड देणे आणि मग इतर पर्याय जे आहेत ते लाँग टर्म पर्याय ते त्याचाही विचार करणे. अशा प्रकारे युद्ध पातळीवर हे सगळं काम चालू आहे. रात्रंदिवस हे काम चालू राहणार आहे आणि मला खात्री आहे की आत्ता मी घेतलेल्या मीटिंगनुसार अधिकाऱ्यांची माहिती दिली त्यानुसार बहुतेक आठ ते नऊ वाजतापर्यंत जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के पाणीपुरवठा प्रस्थापित होईल. परंतु सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की या इमर्जन्सी परिस्थितीमध्ये, आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं आणि लवकरात लवकर हे तीन चार पाच पर्याय जे काही आम्ही चर्चा केली आहेत त्यातला कुठला पर्याय लवकरात लवकर कार्यान्वित करायचा ह्याचा निर्णय घेऊन शासनाकडून इमर्जन्सी पाणीपुरवठा योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल. धन्यवाद.